देशाचे सन्माननीय पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदीजी आणि महाराष्ट्राला एका विशिष्ट योग्य दिशेने घेऊन जाणारे कार्यतत्पर मुख्यमंत्री म्हणून ज्यांची ओळख आहे ते आदरणीय फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून आम्ही सगळ्या आमच्या कार्यकर्त्यांसमवेत भाजपामध्ये प्रवेश केला. त्या प्रवेशानं निश्चितपणानं कुठलाही स्वार्थ मनामध्ये न घेता कार्यकर्त्याला बळकटी यावी आणि आमचा भाज भारतीय जनता पार्टीच्या वाढीमध्ये खारीचा वाटा असावा हा एक सामान्य हेतू ठेवून आम्ही या पक्षामध्ये प्रवेश केला आहे. निश्चितपणानं कार्यकर्त्याला न्याय देणारा पक्ष, कार्यकर्त्याला संधी देणारा पक्ष म्हणून भारतीय जनता पार्टीची राज्यभर राष्ट्रभर ओळख आहे ओळख आहे. त्या ओळखीकडं आम्ही अधोरेखित करून जे आमचे कार्यकर्ते आहेत, ज्यांनी गावागावामध्ये आमचा अनेक वर्ष सांभाळ केला, अनेक वर्ष प्रतिकूल परिस्थितीमध्ये आमच्याबरोबर जी माणसं राहिली, त्या कार्यकर्त्यांचं स्वास्थ्य आमच्यासाठी जास्त महत्त्वाचं आहे. त्यांचा त्यांना स्वास्थ्य मिळावं, त्यांना गावागावामध्ये बळकटी मिळावी या हेतून जो आम्ही प्रवेश केला. आणि आपल्या सगळ्या नेते मंडळी आदरणीय बावनकुळे साहेब असतील, आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेब असतील, आपल्या कोल्हापूर जिल्ह्याचे सुपुत्र आदरणीय चंद्रकांत दादा असतील, मुन्ना महाडिक साहेब असतील, हळवणकर साहेब असतील, अशा मातब्बर नेते मंडळींसुद्धा या प्रवेशामध्ये मोलाची भागीदारी केली. त्यांचंसुद्धा मी मनपूर्वक इथं आभार व्यक्त करतो. भारतीय जनता पार्टीमार्फत जे जे उपक्रम दिले जातील ते गावागावामध्ये अगदी शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही आमचे सगळे सहकारी कटिबद्ध आहेत, एवढी खात्री तुम्हाला सगळ्या निमित्तानं देतो. कागल तालुक्यामध्ये जर तुम्ही बघितलं तर कायमपणानं कागल तालुक्यांना माझ्या वडिलांना किंवा आम्हाला समर्थन दिलेलं आहे. ग्रामीण भागामधून, म्हणजे शहरामध्ये जरा कदाचित आम्ही कमी आहे, मी मान्य करेन, परंतु ग्रामीण भागामध्ये आज पंचायत समिती जवळजवळ पण चाळीस वर्षापैकी पस्तीस वर्ष आमच्या ताब्यामध्ये आहे. म्हणजे पंचायत समितीच्या माध्यमातून अनेक वर्ष सातत्यानं लहान सहान माणसाच्या गरिबाला मदत करणारा एक चेहरा म्हणून बाबांच्याकडे, आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांच्याकडे बघितलं जाते. ग्रामीण भागामधून मोठं पाठबळ आणि आज जे भाजपच्या कार्यकर्त्याच्या माध्यमातून मोदी साहेब असतील किंवा फडणवीस साहेबांची जी कार्यतत्परता असेल याच्यामधून युवक मोठ्या प्रमाणात आकृष्ट करून ज्या पोकळी आज नगरपालिकांमध्ये आम्हाला आहे ती सुद्धा निश्चितपणानं भरून काढण्यासाठी आम्ही प्रामाणिक प्रयत्न करू. कुठलाही व्यक्तिगत स्वार्थ आमचा असणार नाही, माझा असू देत बाबांचा त्यामध्ये असणार नाही, परंतु भारतीय जनता पार्टीचं हित हे निश्चितपणानं आम्ही जोपासण्यासाठी वचनबद्ध आहे. आदरणीय कार्याध्यक्ष आमचे रवींद्रजी चव्हाण साहेबांनी काल आम्हाला सांगितलं की कागल तालुक्यासाठी ती लिंक आम्ही ओपन करून देऊ. नाथाजी पाटील साहेबांनी त्यामध्ये मोलाची भागीदारी केली. अठ्ठावीस तारखेला आमच्या सगळ्या प्रमुख कार्यकर्त्यांना आम्ही बोलवायचं ठरवलं आहे. अठ्ठावीस तारखेला मेजर आनंदराव घाटगे I T आयमध्ये एक विस्तृत तालुकाव्यापी मिटिंग घेऊन गावागावामधून भाजपचे सदस्य नोंदणीमध्ये आपण सगळ्यांनी ॲक्टिव्हली काम करायसाठी कार्यकर्त्यांना बोलवण्यासाठी आम्ही आवाहन या निमित्तानं करतो.